Aradhaya ज्वेलरीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्या लाडक्या पेजवर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन आणि नवीन मॅट मंगळसूत्र. अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर ज्यांनी कोणी जॉईन नाही केलेत, आपल्या मैत्रिणींना सांगून फटाफट जॉईनिंग करायला सांगा. लाईव्ह व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे. अतिशय सुंदर डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही समोर बघू शकतात किती सुंदर पीस आहे बघा हा. तुम्हाला पूर्ण झूम करून दाखवते मी. अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. फटाफट हाय हॅलो करा. जॉईनिंग होत आहे दम्मादम्माने. फटाफट जॉईनिंग करा आणि रोज 3 वाजताच लाईव्ह व्हिडिओ होणार आहे. तर त्यांनी पण ज्यांना कोणाला इंटरेस्टेड असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. मी व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर सगळ्यांनी फटाफट जॉईनिंग करून घ्या. हाय हॅलो करा. हाय हाय शिल्पाताई, हाय कोमलताई, हाय प्रिया मॅडम, हाय हॅलो करा. आता फटाफट हाय हॅलो करा. आता सगळ्यांचे नाव घेणं पॉसिबल नाही आहे. Hi hello. कोंबोचे पण मॅम तुम्ही लाईव्ह घेणार आहेत का? हो हो ताई, मी कोंबोचे पण लाईव्ह घेणार आहे. आज फक्त आणि फक्त मॅट मंगळसूत्राचे नवीन कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर फटाफट जॉईनिंग करून घ्या. जवळपास झालेत भरपूर 260 जणं जॉईन झालेले आहेत. तर फटाफट जॉईनिंग करून घ्या ताई. आता तेवढा वेळ पण नाही आहे माझ्याकडे, पण वेळात वेळ काढून मी आज तुमच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ घेतलेला आहे. बऱ्याच जणांची कमेंट्स होते मला की मॅडम तुम्ही लाईव्ह व्हिडिओ घेत जा, लाईव्ह व्हिडिओ घेत जा. तर मी आज तुमच्यासाठी आज लाईव्ह व्हिडिओ घेऊन आली आहे. तर फर्स्ट ऑफ आपण बघूया मॅट मंगळसूत्राचा पहिला नंबरचा पीस. चला स्टार्ट करूया व्हिडिओला. सगळे हाय हॅलो करताय ते. आता व्हिडिओला स्टार्ट झालेलं आहे. सगळ्यांचे नाव घेणं पॉसिबल नाही आहे ताई मला, तर मी सगळ्यांचे मेसेज बघते. ज्यांना कोणाला पीस आवडला असेल स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे मी स्क्रीनवरती, तुम्ही बघू शकता तिथे पण. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. हे बघा, हे मॅट मंगळसूत्र आहे आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे बघा याच्यावरती. आणि पुरा जे वर्क केलेलं आहे ते हाताने वर्क केलेलं आहे, म्हणजे अतिशय सुंदर अशी पीस आहेत बघा हे. वाटलंच तर मी झूम करून दाखवते बघा तुम्ही. अतिशय सुंदर अशी पीस मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि एकच नंबर पीस आहे बघा हा. मॅट मंगळसूत्राचा तुम्ही लग्न सराईमध्ये घालून गेलात तर अतिशय सुंदर असे तुम्ही दिसणार. एक नंबर पीस आहे. चला आता प्रोडक्ट नंबर दुसरा, दुसऱ्या प्रोडक्टवरती आपण वळूया. आता मॅट मंगळसूत्राचा एक नंबर क्वालिटीमध्ये दिसणारा हा पीस तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं वर्क याच्यावरती केलेलं आहे आणि एक नंबर पीस आहे बघा हा. याचा स्टॉक पण मी भरपूर आणलेला आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती किती सुंदर पीस आहे बघा. मी झूम करून दाखवते तुम्हाला सगळ्यांना आणि अतिशय सुंदर असा पीस आहे बघा हा. तुम्हाला मी दाखवते बघा इथे, अतिशय सुंदर पीस आहे हा.
चला आता व्हिडिओ नंबर तिसऱ्यावरती जाऊ आपण, प्रोडक्ट नंबरवरती. हे बघा, अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे बघा, ही एक नंबर आहे डिझाईन. तुम्ही फक्त मंगळसूत्र जरी घातला तरीही अतिशय सुंदर दिसणार, एक नंबर क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकतात. आवडल्यावर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा मला. प्रत्येक वेळेस मी सांगणार नाही, आवडल्यास लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण की असे प्रोडक्ट बार बार येत नाही माझ्याकडे, स्टॉक एकदाच येतो. त्यामुळे फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर डिझाईन आहे बघा याच्यावरती. चला आता चौथ्या नंबरचा पीस बघूया. बघा तुम्ही, अतिशय सुंदर असं डिझाईन आहे त्यावरती आणि मध्ये सुद्धा मोर आहेत आणि आजूबाजूला लटकन आहेत. इतके सुंदर दिसेल ना हा पीस तुम्हाला की गॅरंटीवरती तुम्ही हा पीस घेऊ शकता. एक नंबर क्वालिटी आहे, एकदम सुंदर प्रोडक्ट आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन प्रोडक्ट घेऊन आली आहे मॅट मंगळसूत्र. ज्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर पीस आहे हा आणि हे पेंडंटमध्ये आहे. चला आता पेंडंटचे प्रोडक्ट आता संपलेले आहेत. आता आपण स्टार्ट करूया दोन वाट्यांमध्ये मंगळसूत्र आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही बघू शकता इथे वाट्यांमध्ये म्हटलं की सगळ्याच लेडीजला आवडते, म्हणजे त्यांना म्हणजे वाट्या खूप जणांना पेंडंट आवडतात, वाट्या आवडतात. पण जास्त कमेंट जर आलेले असेल तर मॅडम तुम्ही मॅट मंगळसूत्राचे वाट्यामध्ये मला फोटो टाका म्हणून असे कमेंट्स येतात. तर तुम्ही इथे बघू शकतात मी आज तुमच्यासाठी मॅटचा सुद्धा कलेक्शन घेऊन आली आहे. अतिशय सुंदर आहे बघा हे, तुम्हाला झूम करून दाखवते मी. तुम्ही जरी मला याचा फुल पीक मागवला तरी मी तुम्हाला फुल पीक दिला. आता हे फोटोमध्ये आहे त्यामुळे तुम्हाला असं दिसतंय. तर इंचेस बघा याची एक 34 इंचेस आहे आणि 38 इंचेस आहे. जर तुम्हाला इंचेस 32 पाहिजे असेल तरी तुम्हाला भेटतील 32 इंचेस आणि प्राईज एकदम कमी प्राईजमध्ये आहे. फक्त आणि फक्त 1200मध्ये तुम्हाला मॅट मंगळसूत्र भेटतंय. म्हणजे वाव. Aradhaya jewelleryला फॉलो करा, अशी नवीन नवीन ज्वेलरीज तुम्हाला भेटतील. तुम्ही बघू शकता इथे अतिशय सुंदर असे पीस मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. चला आता वाट्यांमध्ये दुसरा पीस बघूया. वाव, अतिशय सुंदर असा पीस आहे चैनमध्ये, हा वाटी चैनमध्ये अतिशय सुंदर पीस आहे हा. तुम्ही बघू शकता इथे फक्त आणि फक्त 900 रुपये प्राईज आहे याची, जास्त प्राईज नाही आहे, फक्त आणि फक्त 900 रुपये आहे. आणि इंचेस तुम्हाला 26 इंचेस भेटेल, 32 इंचेस भेटतील. तुम्हाला इंचेस जास्त पाहिजे असेल तर 38-40 इंचेससुद्धा भेटतील. जसे तुम्हाला पाहिजे असेल तसंच तुम्हाला इंचेस भेटतील. आणि अतिशय सुंदर असे पीस आहेत बघा, हे एक नंबर क्वालिटी आहे. चला आता व्हिडिओ नंबर तिसऱ्याला सुरू करूया आपण, प्रोडक्ट नंबर.
हे बघा, अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही बघितला बरोबरच तुम्ही मला आज ऑर्डर करणार अशी गॅरंटी आहे मला सगळ्यांची, कारण की इतके छान प्रोडक्ट आहेत की मी तुम्हाला चॅलेंज करते की तुम्हाला नक्कीच हे प्रोडक्ट आवडतील. त्यासाठी तुम्ही फर्स्ट ऑफ तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि मी याच्यामध्ये डिस्काउंटसुद्धा करणार आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघा, अतिशय सुंदर अशी डिझाईन मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मी झूम करून दाखवते बघा तुम्हाला. अतिशय सुंदर असा पीस आहे बघा, एक नंबर पीस आहे हा. चला आता दुसऱ्या वाटीच्या मंगळसूत्राकडे वळूया आपण. हे बघा, अतिशय सुंदर असा पीस आहे हा पण, एक नंबर क्वालिटी आहे हा पण. बघा, एकदम सुंदर क्वालिटी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि रोज 3 वाजता लाईव्ह व्हिडिओ आणणार आहे. तर सगळ्यांनी ज्यांना जॉईन करायचं असेल तर त्यांनी फर्स्ट ऑफ मला मेसेज करा व्हॉट्सअप नंबरला. मी व्हॉट्सअप नंबरवर लिंक टाकून देते. माझ्या ग्रुपलासुद्धा जॉईन करून देते मी तुम्हाला. रेग्युलरली तुम्हाला अपडेट येत जातील त्या ग्रुपवरनं. आणि अतिशय सुंदर अशी क्वालिटीमध्ये असलेले प्रोडक्ट आहेत माझ्याकडे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर पण करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.